तर हॅलो मित्रांनो, तुमचं फुके गोट फार्मवर स्वागत आहे. तर बघा मित्रांनो, येथील कोंबड्या. हे बघा मित्रांनो, 3 महिन्यात बोकडं आहे प्युअर. फक्त 3 महिने झालेले आहेत मित्रांनो याला. बघा मित्रांनो, केवढं दिसते, एकटंच आहे ते, त्या बकरीचं आहे. चला तर मित्रांनो, मी आता कोंबड्यांना खाद्य टाकतोय. बघा मित्रांनो, त्या खाद्य थैलीजवळ कसे उभे आहेत. बघा मित्रांनो, हे खाद्य आहे, हे आता मी टाकत आहे त्यांना. तर बघा मित्रांनो, आहे का मित्रांनो? बघा मित्रांनो, काय खात आहेत त्या. पुन्हा टाकू, त्यांना कमी पडलेलं आहे. खातायत का मित्रांनो? तर मित्रांनो, तुम्हाला आम्ही कोंबडी काढलेली व तिची आई पिल्ली दाखवितो. ज्या कोंबडीने पिल्ले काढलेली आहेत ती कोंबडी बघा मित्रांनो, दिसतोय का? ती वरची ढवळी कोंबडी, तिने पिल्ले काढलेले आहेत. आम्ही ती तिथे ठेवलेली आहे, कारण की ते या गोंधळात चेंदू नये म्हणून आम्ही ते सेफ्टी अकेले एकटेच ठेवलेले आहेत. बघा मित्रांनो, चला तर आपण त्यांना नेटून बघूया. बघा मित्रांनो, आहेत का नाहीत प्युअर गावरान कोंबडीचे पिल्ले? 15 नग आहेत मित्रांनो ते. त्यांना आत्ता लोक आज चौथा दिवस आहे मित्रांनो त्यांना अंड्यातून बाहेर निघले तेव्हापासून. तर बघा मित्रांनो, आपण एक पिल्लू हातात घेऊन बघू. बघा मित्रांनो, बघा मित्रांनो, कसं आहे ते पिल्लू. बघा मित्रांनो, एक सगळ्यात लहान पिल्लू आहे आमच्याकडे. हे बघा मित्रांनो, हे आहे ते सर्वात लहान पिल्लू. लय लहान, खूप लहान आहे मित्रांनो त्या बाकीच्यापेक्षा. तर मित्रांनो, हा बघा पिंजरा आतून कसा आहे.
बघा मित्रांनो, इथे काल कोंबडीने 2 अंडे दिलेली आहेत. 2 कोंबड्या एक एक अंडे, असे 2 अंडे झालेले आहेत. आहे का नाही मित्रांनो? हो. चला तर लावून घेतो आता. बघा मित्रांनो, ही शेळी गाभण आहेत. हिचे आता 4-5 दिवस राहिलेले आहेत. ही आता जंदेल, मग हिचे सुद्धा 2 पिल्ले होतील. ही हिची पाठ आहे मित्रांनो. हे बघा, ही ढवळी फटक शुभ्र. हे बघा मित्रांनो, बोकड. बघा मित्रांनो, तो केवढा आहे, फक्त 3 महिन्याचा आहे मित्रांनो तो. बघा मित्रांनो, कोंबड्या संपूर्ण कोंबड्या आहे. हा बघा मित्रांनो, ऑस्ट्रेलियन ब्लॅक कोंबडा. बघा मित्रांनो, आहे का नाही? तर मित्रांनो, माहिती कशी वाटली कमेंट करून सांगावं. लाईक करा, सबस्क्राईब करा. तुम्ही ढवळ्या बटनला दाबून सबस्क्राईब नाव असे असते तिथे सबस्क्राईब करा, जेणेकरून मी असे व्हिडिओ परत परत तुम्हाला पाठवू शकतो.